एमआयडीसी वाळूज पोलिसांची प्रतिबंधित गुटख्यावर मोठी कारवाई, चौऱ्याण्णव लाखांचा मुद्देमाल जप्त. एमआयडीसी वाळूज पोलिसांनी पोलीस स्टेशन हद्दीत प्रतिबंधित गुटख्याची वाहतूक केली जाणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. या माहितीवरून वाळूज पोलिसांनी आज पहाटे बाजीराव मस्तानी नावाच्या प्रतिबंधित गुटख्याची वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई केली आहे. यामध्ये बहात्तर लाखांच्या गुटख्यासहित दोन वाहने जप्त करण्यात आली असून एकूण चौऱ्याण्णव लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईत तीन आरोपी ताब्यात घेतले असून पुढील तपास एमआयडीसी वाळूज पोलीस करत आहेत.
बेकायदेशीर प्रतिबंधित अशी सुगंधी तंबाखू आमच्या पोलिसांच्या हद्दीत रोडने जाणार आहे अशी माहिती आम्हाला प्राप्त झाली. सदर माहिती माननीय पोलीस उपायुक्त बगाटे साहेब यांच्याकडे आल्यानंतर त्यांनी आम्हाला ती वर्कआउट करायला लावले आणि त्यानुसार ही आम्ही कारवाई केली. जवळपास बहात्तर लाखाचा गुटखा बाजीराव मस्तानी या नावाचा तो जप्त केलेला आहे आणि त्यात ट्रक आणि एक कार जवळपास चौऱ्याण्णव लाखाची लाखाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे.
सर, हा गुटखा कुठून आला, काही नाही, असं काही याचा काही तपास?
आणि आता स सध्या तपास चालू आहे. तीन आरोपी त्यात अटक केलेले आहेत. पुढचा तपास चालू आहे.
Okay, thank you sir.